नमस्कार मित्रांनो, आपण आज आलो आहे Aaradhya Deshi Poultry Farm Balagawade येथे. तुम्ही इथे पाहू शकता, तीन महिने पूर्ण झालेला देशी गावरान पक्षी इथे उपलब्ध आहे. आत्ता हा पक्षी अजून एक दोन महिन्यानंतर अंड्यासाठी चालवतो. यांचे पूर्णपणे लसीकरण, चोच कटिंग हे झालेलं आहे. हा पक्षी विक्रीसाठी पूर्णपणे तयार आहे. यांना पाणी पिण्यासाठी पिण्याची भांडी व तसेच खाद्याची भांडीसुद्धा इथं अडकवलेली आहेत. ही अशा पद्धतीनं दोरीनं वर अँगलला बांधलेले आहेत. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे शेडच्या एका बाजूला तळवट बांधलेला आहे, तो सुद्धा उन्हाळ्याच्या दिवसामुळं आपण वर करून बांधलेला आहे आणि एका साईडला पन्नास टक्के नेटचं शेड नेट बांधलेलं आहे. त्यामुळं जास्त करून हवा खेळती राहते व पक्ष्यांना उष्णता लागत नाही जास्त प्रमाणात. तसेच तुम्ही पाहू शकता, तीन महिने पूर्ण झाल्यामुळं आपण तो कोंबडी कोंबडी वेगळी, कोंबडा कोंबडा वेगळा एका साईडला केलेला आहे. तुम्ही इथं पाहू शकता, कोंबडे एका साईडला केलेले आहेत आपण आणि कोंबड्या एका साईडला केलेले आहेत. तसेच तुम्ही इथे देखील पाहू शकता, आपला अंडी देणारा जो पक्षी आहे तो बाहेर आपण मुक्त संचारमध्ये सोडलेला आहे. तसेच ह्या पक्ष्यांना अंडी देण्यासाठी आपण आता रिकामं तेलाचे डबे ठेवलेले आहेत. पक्षी ह्यात ह्या तेलाच्या डब्यात अंडी देतो. त्यात आपण तांदळाची तूस टाकलेली आहे. तसेच इकडे कुरडा देखील ठेवलेला आहे, त्यातसुद्धा कोंबड्या अंडी घालतात. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता, आपल्याकडे पंधरा दिवस पूर्ण झालेले सुद्धा पक्षी उपलब्ध आहे. या पक्ष्याचं पंधरा दिवस झालेले आहेत. आत्ता कालच या पक्षाचे दोन डोस कंप्लीट झाले. तुम्ही इथे पाहू शकता, या पक्षाला पंधरा दिवस पूर्ण झालेले आहेत. तसेच यांचं दोन डोस कंप्लीट झाले आहेत. पुढच्याच आठवड्यात याचं चोच कटिंग होईल. पहिले जे दोन डोस जे डोळ्यात दिले जातात ते कंप्लीट झालेले आहेत. तिसरा डोस आपला एकविसाव्या दिवशी तसेच चौथा डोस अठ्ठावीसाव्या दिवशी होतो. त्यानंतर हा एक महिन्याचा पक्षी विक्रीस तयार होतो. पक्षाला एक महिना पूर्ण झाल्यानंतर मेंटेनन्सचा खर्च काही जास्त प्रमाणात येत नाही. पक्षी पूर्णपणे मुक्त संचार करण्यासाठी तयार होतो एक महिन्यात. हा आपला दीड महिना पूर्ण झालेला पक्षी आहे. याचं पूर्णपणे चोच कटिंग व लसीकरण झालेलं आहे. हा पक्षी विक्रीसाठी तयार आहे. जर तुम्हाला हा पक्षी हवा असल्यास तुम्ही Aaradhya Deshi Poultry Farm Balagawade, तालुका तासगाव, जिल्हा सांगली यांच्याशी संपर्क करू शकता. यांचा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी एक्क्याऐंशी झिरो अकरा तीनशे एकोणतीस. तसेच अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.